माणसाला आयुष्य जगत असताना बऱ्याच वेळा संघर्ष करावा लागतो आणि संघर्ष करीत असताना बऱ्याच समस्या माणसाच्या समोर येतात. काही जण या समस्यांना शंभर टक्के सामोरं जातात, पण काही जण या समस्यांना सामोरे जात असताना मधातच खचून जातात. तर समस्यांना खचून न जाताना खचून न जाता आयुष्यामध्ये परिस्थितीशी लढत आपल्याला पुढं जायचं असतं, हे माणसानं लक्षात ठेवायचं. कारण समस्या को समस्या समजना सबसे बडी समस्या आहे आणि माणसाला या समस्येवर मात कशी करायची, जीवन हे आशादायी आहे हे कसं लक्षात ठेवायचं, यासाठी एक विदा करंदीकरांची कविता मला या ठिकाणी आठवते, आयुष्याला द्यावे उत्तर. तर विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्यासमोर ती सादर करतो, आयुष्याला द्यावे उत्तर. असे जगावे दुनियेमध्ये, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळ्या ताऱ्यांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची, असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गैवरून यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना. स्वर कठोर त्या काळाचाही, स्वर कठोर त्या काळाचाही, क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. धन्यवाद.